नमस्कार शेतकरी दादा नमस्कार आ, नाव सांगा आपलं पूर्ण माझं नाव राहुल तुकाराम असवार सिरसोली तालुका जिल्हा जळगाव जिल्हा जळगाव मोबाईल नंबर सांगा एकदा मोबाईल नंबर माझा नव्वद शहाण्णव पस्तीस नव्वद छप्पन बरं बरं कायरा भेंडी आता तुम्ही लागवड केलेली आहे किती अंदाज लागवड केलेली आहे हे मी सातव्या अंदाज लागवड केली सातवी वेळस हो बरोबर आहे किती लागवड केली आहे वेळेस आता मी दोन एकर मध्ये माझं अडीच किलो बियाणं लागलेलं आहे दोन एकर मध्ये अडीच किलो पण साडेचार फुटावरती माझं ठिंपक सिंचन पद्धत आणि तोडे किती झाले माझे आता एकवीस तोडे झाले माल कसा निघतोय माल तर क्वालिटी चांगली आहे माल पण चांगला निघतो भरपूर निघतोय माल आ, एका तोड्याला किती माझं एका तोड्याला माझे तो म्हणजे सरासरी जर काढली पूर्ण एका पूर्ण दो दोन एकर शेताची तर अडीच पासून तर पाच क्विंटल पर्यंत माझं Uh, <coughs> भेंडीचा तोडाने गेलेला आहे <laughs> बरं म्हणजे पाच क्विंटल हायेस्ट काढला अडीच किलो <laughs> बर बरं सध्या आभाळ आल्यामुळं अडीच तीन क्विंटल पर्यंत कशी वाटली भेंडी भेंडी तर भेंडी तर एक नंबर आहे <laughs> दुसऱ्या वरायट्यांपेक्षा मला ही व्हरायटी खूप आवडली म्हणून <laughs> मी अजून परत चार किलो परत लागवड म्हणजे आठवण <laughs> लागवड करण्यासाठी परत काय हे केलं तुम्ही बियाणं पण आणून ठेवलेलं आहे बर बर आणि प्लॉट आता आम्ही फिरत असताना काय रा असे एकमेव बियाणे की ज्यांच्या एक एका एका झाडाला दोन दोन फुलं पण आहेत बरोबर आहे आता याची कंडिशन बघा पूर्ण म्हणजे पाऊस पडलेला आहे पूर्ण दिवसा आणि आता ही पावसाची खूप शक्यता आहे ढगाळ वातावरण ढगाळ वातावरण पाऊस येणारच हां हां आणि क्वालिटी कशी आहे समजा मार्केटमध्ये मार्केटमध्ये लवकर उचलली जाणारी आहे वजन पण चांगलं निघतं आणि दिसायला तुम्ही रात्री बघा की दिवसा बघा रात्रीच्या वेळेत जर तिला टॉर्च म्हणते जर बघितली तर भेंडी ही चमकते समोरचा म्हणतो की याला तेल लावलेलं ला काय तुम्ही अशी भेंडी चमकते आणि खायला चव वगैरे भरपूर प्रमाणात आहे वजन दुसऱ्या भेंड्यांच्या वजनापेक्षा चांगलं वजन याच खायला चौदर एकदम बर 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 मोबाईल नंबर सांगा एकदा माझा मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव पस्तीस नव्वद छप्पन चालतं चालतं धन्यवाद